पण त्यावेळेस मुंबई पुणे एक्सप्रेसवे करायचं ठरवलं, अनेक अडचणी होत्या, त्याचं टेंडर बोलवलं. रिलायन्स कंपनीने छत्तीसशे कोटीचं टेंडर बोलवलं होतं, भरलं होतं. आणि नितीनजींनी ज्यावेळेस सगळं अवलोकन केलं त्यावेळी नितीनजींना असं वाटलं की छत्तीसशे कोटी रुपये फार जास्त आहेत, आपण सतराशे अठराशे कोटी रुपयात हे काम करू शकतो, हे दुप्पट पैसे आहेत. आणि म्हणून नितीनजींनी ठरवलं की नाही, मी हे टेंडर देणार नाही. धीरूभाई अंबानी खरं म्हणजे फार मोठे उद्योजक होते. धीरूभाईंकडे धीरूभाईंनी त्यांना निमंत्रित केलं, जेवणाकरता निमंत्रित केलं आणि त्यांनी सांगितलं की नितीनजी, हे काम तुम्ही करू शकणार नाही, हे काम आम्हीच करू शकतो, हे सरकारी काम नाही, हे फार कठीण काम आहे, त्यामुळे हे काम आम्हाला तुम्ही द्या. तुम्हाला आज वाटतंय की आमचे आम्ही कोट केलेली कॉस्ट जास्त आहे, पण या कामात किती अडचणी आहेत त्या तुम्ही बघा, त्यामुळे हे काम कधीच होणार नाही, हे काम फक्त आम्ही करू शकतो. त्यावेळेस नितीनजींनी धीरूभाईंना त्या ठिकाणी सांगितलं की धीरूभाई, हे काम अर्ध्या किमतीमध्ये मी करून दाखवील आणि ज्या दिवशी मी करेल त्या दिवशी तुम्ही मला जेवायला बोलवा, मी तुमच्याकडे जेवायला येईल. अशा प्रकारची एक प्रकारे त्यांच्याशी शर्यत लावण्याचं काम हे नितीनजींनी केलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की छत्तीसशे कोटी रुपयाचं रिलायन्सचं टेंडर नाकारून पंधराशे कोटी रुपयामध्ये मुंबई पुणे expressway M S R D C company स्थापून नितीनजींनी करून दाखवला. आणि मला असं वाटतं की हा एक केवळ एक्सप्रेसवे नाही आहे, या एक्सप्रेसवेने भारताच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या जे काही आपली केपेबिलिटी होती या केपेबिलिटीला परिवर्तित केलं. कारण इतक्या प्रकारचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स जे कधीच भारतात तयार झाले नव्हते ते सगळे स्ट्रक्चर या एका एक्सप्रेसवेमध्ये तयार झाले.